नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज मी तुम्हाला sukhe bombil fry कसे बनवायचे ते दाखवणार आहे. हा एक स्टार्टरचा प्रकार आहे, तर तो तुम्ही घरच्या घरी बनवू शकता अगदी साध्या सोप्या पद्धतीने. तर त्यासाठी sukhe bombil घ्यायचे, व्यवस्थित स्वच्छ करून घ्यायचे आणि 1 ते 1.5-1.5 इंचाचे त्याचे तुकडे करून घ्यायचे आहे आणि एक दोनदा पाण्याने धुवून घ्यायचे. त्यानंतर पॅन तापायला ठेवलं आणि त्याच्यामध्ये तेल घालायचं आणि धुवून घेतलेले बोंबील घालायचे. आता हे पूर्ण मंद गॅसवर आपल्याला सोनेरी रंगावर तळून घ्यायचे आहे, म्हणजे फ्राय करून घ्यायचे आहे. तेलाचं प्रमाण कमी ठेवायचं आणि हे बघा असा रंग आला की गॅस बंद करायचा आहे. गॅस बंद केल्यानंतर कोथिंबीर घालायची, परत ती त्याचं पाणी सुकेपर्यंत ती परतून घ्यायची. त्यानंतर मसाले घालायचे, तर त्याच्यामध्ये हळद, लाल तिखट, धणे पावडर, चाट मसाला आणि चिकन मसाला घातला आहे. अगदी थोडे थोडेच मसाले घालायचे आणि गॅस बंद केल्यानंतरच घालायचे आहे आणि हे व्यवस्थित परत एकदा परतून घ्यायचं. झटपट आणि कुरकुरीत आपलं bombil fry स्टार्टर तयार आहे. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.